मंत्री गिरीश महाजन आज नाशिक दौऱ्यावर आहे. कुंभमेळा आढावा बैठकीला ते उपस्थिती लावतील. सीमा हिरेंच्या नाराजीबाबत महाजन काय भूमिका घेणार याकडे देखील आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे मंत्री गिरीश महाजन आज नाशिक दौऱ्यावर आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आज गिरीश महाजन नाशिक दौऱ्यावर आहे, त्याचबरोबर बडगुजरांच्या पक्षप्रवेशामुळे सीमा हिरेंची नाराजी या संदर्भात महाजन काय भूमिका घेण्याची शक्यता आहे?
आज कुंभमेळा मंत्री नाशिक दौऱ्यावरती आहेत. आगामी कुंभमेळ्या संदर्भात काही वेगवेगळ्या विभागांचं ते बैठका घेतील आणि जे कामं जे आहे ते होणार आहेत कुंभच्या अनुषंगाने त्याच कामांचा ते आढावा घेतील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. पण अगदी दोन तीन दिवसांपूर्वी नाशिकमधून Uddhav Thackeray गटातून मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते भाजपमध्ये गेलेले आहेत. विशेष करून बडगुजरांना भाजपमध्ये घेतल्यानंतर भाजपचे आमदार सीमा हिरे हे नाराज आहेत, त्यांची नाराजी अद्यापही कायम आहे आणि इतरही काही लोकांनी या सगळ्या प्रवेशाला विरोध केलेला होता आणि त्यानंतर गिरीश महाजन आज नाशिकमध्ये येत आहेत. या सगळ्या लोकांची बैठक घेऊन त्यांचं समजूत काढण्याचा प्रयत्न गिरीश महाजन हे करतात का हे बघणं महत्त्वाचं असेल.
निश्चित. किरण, खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.